डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 133व्या जयंतीनिमित्त आपण जनतेला काय संदेश देणार?
नमस्कार, मी मीनल करनवाल, मुख्य कार्यकारी अधिकारी, जिल्हा परिषद नांदेड. आज भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरच्या जयंतीनिमित्ताने मी सर्व नांदेडकर यांना शुभेच्छा देत आहेत. मी इतकं भव्य रिस्पेक्ट आणि इतकं मोठा कार्यक्रम कधी बघितली नव्हती, तर याच्याने वाटतं आहे की नांदेडकर यांना आणि भारतवासियांना डॉक्टर बाबासाहेब किती महत्त्वाचे आहे. त्यांनी जितका संघर्ष आमच्यासाठी केला आणि आमचे संविधानाचे शिल्पकार आहे, तर त्यांच्या जीवनाचे जे काय व्हॅल्यूज आहे, प्रिन्सिपल्स आहे, त्याच्या आधारावर आपण आमचे जीवनसुद्धा काढू आणि हेच संदेश आणि परत एकदा शुभेच्छा सर्व नांदेडकर यांना. Thank you.